पुण्यातून मुंबईत आलेल्या मराठा आंदोलकांसंदर्भातली, कारण या आंदोलकांना मुख्यमंत्र्यांनी भेटीची वेळ दिली आहे. दुपारी एक वाजता maratha aandolak वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याची माहिती आहे. तर मनोज जरांगे पाटलांच्या मागण्या मान्य करण्याची मराठा आंदोलकांची मागणी आहे. बातम्या आपण पाहतोय, काल रात्री पुण्यातून maratha aandolak हे मुंबईमध्ये पोहोचले. त्यानंतर आझाद मैदान परिसरात पोलिसांनी त्यांना अडवलं. मंत्री शंभूराज देसाई यांनी रात्रीच आंदोलकांची भेट घेतली. उद्या मुख्यमंत्र्यांची भेट घालून देतो असं आश्वासन दिलं आणि त्यानंतर हे आंदोलक मुंबईमध्ये वर्षा बंगल्यावर न जाता मुंबईमध्ये थांबण्यास तयार झाले. त्यानंतर आत्ताची अपडेट अशी येते की आज दुपारी एक वाजताच्या सुमारास वर्षा बंगल्यावर मुख्यमंत्र्यांसोबत या आंदोलकांच्या शिष्टमंडळाची भेट होऊ शकते. भेट होण्याची ही शक्यता आहे. एक वाजताच्या सुमारास ही भेट होण्याची शक्यता आहे. साधारण एक वाजताची वेळ ही या आंदोलकांना कळवण्यात आलेली आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. एकीकडे मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस सुरू आहे, तर मनोज जरांगेंच्या मागण्यांकडे सरकारने लक्ष द्यावं या मागणीसाठी म्हणून हे पुण्यातील maratha aandolak मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. आज मुख्यमंत्र्यांची आणि त्यांची भेट होण्याची ही शक्यता आहे. प्रतिनिधी शिल्पा नरवडे सध्या फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडल्या गेल्यात, आपण त्यांच्याशी बातचीत करूया. शिल्पा, साधारण एक वाजता maratha aandolak शिंदेंना भेटणार असल्याची माहिती मिळते, काय अधिकचा तपशील?
पुण्यावरून maratha aandolak हे चुनाभट्टी येथे आलेले आहेत. रात्रीच्या वेळी हे आंदोलक इथे मराठा भवनमध्ये मुक्कामाला होते आणि आता त्यांना मुख्यमंत्री eknath shinde यांनी वेळ दिलेली आहे. दुपारी एक वाजता मुख्यमंत्री eknath shinde आणि त्यांची भेट होणार आहे, त्यांची बैठक होईल. या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र या आंदोलकांची एकच भूमिका आहे, manoj jarange patil यांच्या उपोषणाचा आजचा हा सहावा दिवस आहे, त्यांनी उपोषण मागे घेतलं पाहिजे. मराठ्यांच्या आरक्षणाचे जे महत्त्वाचे मुद्दे आहे, अध्यादेश आहे, तो जी आर जो आहे, जे आम्हाला नवी मुंबई शहरामध्ये त्यांनी वाशीमध्ये जो गुलाल उधळून छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतली, ही खोटी शपथ घेतली असल्याचं आंदोलकांचं म्हणणं आहे. आंदोलकांनी हा आरोप देखील केलाय आणि मुख्यमंत्री eknath shinde यांना स्मरण करणं स्मरण करून देण्यासाठी आज हे आंदोलक त्यांची भेट घेणार आहेत आणि बैठकीमध्ये त्यांना आठवण करून देणार आहेत. त्यामुळे आता या बैठकीमध्ये नेमकी काय चर्चा होते हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. विक्रांत
अगदी खरं आहे शिल्पा. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या भेटीला जाण्याआधी या मराठा आंदोलकांनी काय म्हटलंय आपण तेही पाहूयात.
पाटील यांच्या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे आणि पुण्याहून काही मराठा बांधव हे मुंबईच्या दिशेने आलेले आहेत आणि त्यांचा मुक्काम हा रात्री चुनाभट्टी येथे होता. आता ते मुख्यमंत्री eknath shinde यांची वर्षावर जाऊन भेट घेणार आहेत. रात्री उशिरा त्यांनी शंभूराजे देसाई यांची देखील भेट घेतलेली आहे. दादा, या भेटीमध्ये नेमकं काय झाली चर्चा?
शंभूराज देसाईंनी सांगितलं की आज सकाळी एक साधारणतः बारा वाजता एक पाच सदस्य आमचे मराठा समाजाचे द्या आणि त्याच्या मुख्यमंत्र्यांसोबत आपण बैठक करूया. बैठक केल्याच्या नंतर मनोज जरांगे पाटलांनी जे उपोषण चालू केलेलं आहे ते कसं सोडवायचं त्याच्यावरती आपण प्रयत्न करूया.
जोपर्यंत उपोषण सुटत नाही तोपर्यंत मागे हटणार नाही. दादा, तुम्ही देखील आलेले आहात पुण्यावरतून आणि eknath shinde यांची भेट घेणार आहेत. नेमकी ठोस भूमिका काय आहे आणि eknath shinde यांच्याशी काय चर्चा करणार आहात?
आमचं एकच म्हणणं आहे, मुख्यमंत्र्यांनी शपथ खाल्ली शिवरायांची की मराठा समाजाला आम्ही आरक्षण देऊ, पण मुख्यमंत्र्यांची आमची बोळवण केली आमच्या मराठा समाजाची, आम्हाला फसवलेलं गेलेलं आहे. आणि तो अध्यादेश सगळ्या सोयरीचा काढणार सगळ्या गोष्टीमध्ये काळ म्हणजे बोळवण केली मराठा समाजाची. तर आमचं मुख्यमंत्र्याला एकच सांगणं आहे, आता आमचे दादा जरांगे पाटील हे आता सध्या उपोषण सहावा दिवस आहे आज, त्यांच्याकडे सरकार डुकून पण बघत नाहीये. जर जरांगे पाटलाच्या याला काही झालं, आम्ही आता इथं शांततेने सगळे मार्ग आलेलो आहे. आमचं एकच म्हणणं आहे, आता जरांगे पाटलाचं उपोषण आता थांबलं पाहिजे आणि मराठा समाजाच्या आरक्षणाच्या ज्या मागण्या आहेत, सरकारने जे आम्हाला आश्वासन दिले, आमच्या छत्रपती शिवरायांचं दैवत आहे, आमचं उभ्या महाराष्ट्राचं दैवत आहे, त्या दैवताची शपथ घेऊन हा माणूस खोटं बोलतोय.
तुम्ही आता मुख्यमंत्री eknath shinde यांची भेट घेणार आहात, पुण्यावरतून आलेले आहेत, तुमच्या मागण्या काय आहेत आणि manoj jarange patil यांनी उपोषण सोडावं अशी देखील मागणी करतात, मात्र यावर मराठ्यांना आरक्षण मिळेल का?
शंभर टक्के मराठ्यांना आरक्षण मिळणार आहे. आज manoj jarange patil एक वर्षापासून ऑपरे उपोषण करत आहेत आणि उपोषण करत असताना सुद्धा जर सरकारला जाग येत नसेल तर आम्ही सरकारला हे स्मरण करण्यात स्मरण यात्राच म्हणावी लागेल, ही स्मरण करून देण्यासाठी आलेलो आहोत की जे जे तुम्ही आम्हाला आश्वासनं दिली ही खोटी आश्वासनं दिली. गेल्या वेळेस आम्ही वाशीपर्यंत आलो होतो, पाटलांना खोटा जी आर दिला, खोटा जी आर दिला, तुम्ही गुलाल उधळला, मराठ्यांची चेष्टा केली. आज महाराष्ट्रामधल्या मराठा समाजाच्या जनतेला तुम्ही फसवलं. ह्या फसवणुकीचा जो इंगा आहे हा आम्ही लोकसभेत दाखवला.
नवी मुंबईमध्ये जी शिवरायांची शपथ घेतली, गुलाल उधळला, तो खोटा होता असं देखील हे मराठा आरक्षण मराठा बांधव म्हणत आहेत. आणि जर eknath शिंदेंनी भेट दिली नाही, आमच्या मार-, चर्चांवर मार्ग काढला नाही, मनोज जरांगे यांचं उपोषण जर मागे घेण्यात आलं नाही तर ठिय्या आंदोलन करू आणि मंत्रालयामध्ये एकाही आमदाराला प्रवेश दिला जाणार नाही असं देखील या मराठा बांधवांनी सांगत eknath shinde यांना इशारा दिलेला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन संकेतसह शिल्पा नरवडे, पुढारी, मुंबई.